लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अशोक ऑफिसमध्ये आलेला असतो आणि त्यानंतर कला मात्र त्याला अनेक प्रश्न विचारू लागते, तर तो खूपच घाबरून जातो. तर कला म्हणते पाणी घ्या. तर आता अशोक म्हणतो हो घेतो आणि त्यानंतर तो गडबडीतच पाणी पिऊ लागतो. तर मात्र आता कलाचा संशय अजूनच वाढतो. त्यानंतर ती विचारू लागते कोण आजारी आहे, तुमचे आई वडील? तेव्हा तो म्हणतो हो आई आजारी आहे. तर कला म्हणते बरोबर आहे, आई आजारी आहे असं कोण खोटं बोलेल ना. तर तेव्हा हो म्हणतो आणि त्यानंतर अनेक प्रश्न विचारल्यानंतर कला म्हणते आता तुम्ही जाऊ शकता. तर जाताना मात्र तो म्हणतो हो हो मी काळजी घेतो बायकोची. त्यावर कला म्हणते बायकोची, पण दादा तुम्ही तर आत्ता म्हणालात की आई आजारी आहे. तर तेव्हा तो म्हणतो हो आईची काळजी घेतो, असं म्हणून तो गडबडीतच तिथनं निघून जातो. आता मात्र कलाचा संशय हा पक्का ठरतो की अशोकला नक्की काहीतरी माहिती आहे आणि त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय खरं काय आहे ते कळणार नाही. त्यामुळे आता अशोकसुद्धा खूपच घाबरून जातो आणि त्यानंतर तो तिथनं निघून जातो. तिथून बाहेर पडल्यावर मात्र लगेचच अशोक रोहिणीला फोन लावतो, पण रोहिणी सतत त्याचा फोन कट करत असते आणि ती विचार करते ही माणसं अशीच असतात, ह्यांना किती पैसे दिले ना तरी ह्यांची काही इच्छा पूर्ण होत नाही आणि आता हा कशाला फोन करतोय मला, म्हणून ती सतत त्याचे फोन कट करत असते. इकडे अशोक मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो की रोहिणी मॅडम माझे फोन का उचलत नाही. दुसरीकडे मात्र नैना पुन्हा राहुलकडे बघून आपल्या मनात विचार करत असते आणि तिची नजर फुलांकडे पडते. त्यानंतर ती त्या फुलांकडे जाते आणि त्यातलं एक फूल घेते आणि राहुलच्या जवळ जाते आणि पुन्हा राहुलच्या गालावर ते फूल फिरवू लागते आणि बोलते की खरंच बघ ना, आपण दोघं या रूममध्ये आता एकटेच आहोत, कोणीच नाहीये, आपण या वेळेचा खूप चांगला उपयोग करू शकतो. तर तेव्हा मात्र राहुल म्हणतो तू काय लहान मुलासारखी करत असते. तर तेव्हा ती म्हणते लहान मुलं असं वागतात का? तेव्हा आता राहुल विचार करतो किती इरिटेटेड बाई आहे ही, वैताग आला आहे मला. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो आणि तो फोन घेतो. तर ती ओरडते, तर तो म्हणतो अर्जंट कॉल आहे, मला घ्यावाच लागेल, असं म्हणून तो तिथनं निघून जातो आणि पुन्हा ते फूल फेकून ती बेडवर बसते. इकडे आता संगीता आणि तिच्या घरातले सगळेजण खूपच टेन्शनमध्ये असतात. त्यांना सतत तेच घडलेल्या गोष्टी आठवत असतात की कशा प्रकारे घरातल्या सगळ्या माणसांनी मात्र काजलवर आरोप केले होते. तर आता काजल म्हणू लागते आई तू काहीच खाल्लेलं नाही आणि जेवण पण केलेलं नाही, त्यामुळे तू आता थोडंसं काहीतरी खाऊन घे. तेव्हा मात्र संगीता नकार देते. ती म्हणते नाही गं, तोंडाला चवच नाही. तर तेव्हा ती म्हणते चव कशी असणार, एक काम करते, संध्याकाळी मस्त आहे ना मी छान बेत करते बटाट्याच्या भाजीचा, तर तोंडाला चव येईल. परंतु संगीता काही ऐकत नसते, ती आपल्या तोंडात मारून घेते. ती म्हणते की हे सगळं माझ्यामुळंच झालं आहे, मलाच खूप हौस होती ना नैनीचं लग्न मोठ्या घरात करायचं. इकडे मात्र अंजूला रजनी सांगते अद्वैत येईलच, त्याच्यासाठी कॉफी ठेव. इतक्यात अद्वैत आणि कला येतात आणि त्यानंतर आबा तिला विचारतात, सुनबाई काही पुरावा भेटला का? तर ती बोलायच्या आधीच मध्ये श्रीकांत बोलतो आणि तो बोलतो की हिला काहीच मिळालेलं नसणार, कारण CCTV फुटेजमध्ये आपल्याला भेटलेलं आहे आणि तिचा चेहराच सांगतो आहे की हिच्याकडे काही पुरावे नाहीये. तर रोहिणी पण मध्येच बोलू लागते आणि लगेचच सरोज पण बोलते की हिला सवय आहे आणि आता ती आपल्या पिढीतल्या लोकांवर पण संशय घेणार. तर तेव्हा मात्र आजोबा म्हणतात, मी तिला प्रश्न विचारलाय ना, मग तिला उत्तर देऊ द्या, तुम्ही का मध्ये बोलता आहे? तर इकडे मात्र सरोज म्हणते, आबा भाऊजी बरोबरच बोलता आहे, तुम्ही काय हिच्यावर विश्वास ठेवता? तर तेव्हा पुन्हा आजोबा म्हणतात, मला बोलू देत आणि ती काय बोलते ते ऐकू दे. तर तेव्हा ती म्हणते, हो आजोबा पुरावा भेटला आहे. दुसरीकडे मात्र आता पुन्हा संगीता बोलू लागते की खरंच माझ्यामुळे हा सगळा त्रास झालेला आहे. मी जर नैनीचा विचार श्रीमंत घरात करायचा विचार नसता केला तर मी माझा सुखाचा संसार खराब केला नसता आणि मी तुझी माफी मागते, असं म्हणून ती खूप रडू लागते. इथे काजल तिला पाणी पाजते. त्यानंतर मात्र काजलचा फोन वाजतो आणि फोन घेण्यासाठी काजल बाहेर निघून जाते. त्यानंतर मात्र आता फोन हा सोहमचा आलेला असतो आणि ती सोहमशी बोलते. तेव्हा सोहम विचारतो, कशी आहेस तू? तर तेव्हा ती म्हणते, मी ठीक आहे. तर त्यानंतर तो विचारतो, काकूंची तब्येत कशी आहे? तेव्हा ती सांगू लागते, अरे त्या दोघांनी पण काहीच खाल्लेलं नाही, आत्ता मी चहा खारी दिलेली आहे, पण मला वाटत नाही ते खातील असं. त्यानंतर मात्र तो तिची समजूत काढतो आणि पुन्हा आपण भेटूया असं सांगतो. आणि इकडे काजल म्हणते, हो भेटल्यावर हे सगळं नीट झाल्यावर माझ्याकडनं तुला एक कटिंग पार्टी. त्यानंतर आता इकडे कला सांगू लागते की अशोकवर मला संशय आहे. तेव्हा मात्र लगेचच रोहिणी उठून उभी राहते आणि तिच्या लक्षात येतं, त्यामुळे ती पुन्हा आरडाओरडा सुरू करते की तुला माहिती तरी आहे का की किती दिवसापासून तो आपल्याकडे काम करतो आहे, जुना स्टाफ आहे. आणि त्यावर सरोजला पण तिचं म्हणणं पटत असतं. इकडे मात्र आबा पुन्हा चिडतात आणि ते म्हणतात, तू जरा शांत हो, मी बोलतो आहे ना, आणि काही फरक पडत नाही, जर आपल्याला त्याच्यावर संशय असेल तर एकदा खात्री करायला काय हरकत आहे. तर तेव्हा रोहिणीला तो काहीच बोलू देत नाही आणि शांत बसायला लावतो. परंतु रोहिणीला त्या गोष्टीचा खूपच राग आलेला असतो आणि आता सरोजसुद्धा विचार करू लागते.
इकडे आता आबा सांगतात की सुनबाईला जी काही मदत लागेल ना अद्वैत तू ती करायची आहे. कुठल्याही वेळेला तिला कशीही मदत लागली तर ती तू पूर्ण करायची आहे. त्यावर असं म्हणून आबा तिथून निघून जातात. परंतु आता श्रीकांतलाही काही त्यांचं म्हणणं पटलेलं नसतं आणि इकडे अद्वैत आईला सांगतो की आई मी पण येतो, मला काम आहे, जेवायला उशिरा येईल, असं म्हणून तो रूममध्ये निघून जातो. इकडे सरोज तिला पुन्हा सुनावते, तू एवढं सगळं काही केलं म्हणजे तुझी बहीण खरी सिद्धी होत नाही आणि तिनेच चोरी केली आहे हे मला माहिती आहे. त्यानंतर आता इकडे रोहिणीला पण टेन्शन येतं आणि ती पण म्हणते मी पण आले आणि रूममध्ये जाऊन अशोकला फोन लावते आणि त्याला जाब विचारू लागते. तेव्हा अशोक म्हणतो मॅडम मी तुम्हाला याचसाठी फोन करत होतो पण तुम्ही माझा फोनच नाही घेतला. तर मात्र आता रोहिणीला लक्षात येतं की आपण याचा फोन घ्यायला हवा होता. परंतु आता रोहिणी सांगते आता मला काही माहीत नाही, तू इथनं एक महिन्यासाठी गायब हो, काही कर, तुला हवे तेवढे पैसे मी देईल, असं म्हणून ती त्याला तिथनं गायब व्हायला लागते. त्यावर तोही होकार देतो आणि आता दोघेही फोन कट करतात. इकडे मात्र आता कला विचारात असते आणि रोहिणीला सुद्धा खूपच टेन्शन आलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता रात्री मात्र कला विचार करते, जर मला माहिती आहे तर आता मी सकाळची वाट का बघू, म्हणून ती लगेचच अद्वैतला उठवते, चांदेकर उठ, मला आत्ता ऑफिसमध्ये जायचे. तर अद्वैतसुद्धा डचकून उठतो, परंतु आता आबांनी सांगितलं असतं म्हणून तो तिला ऑफिसमध्ये घेऊन जातो. त्यानंतर ती लॅपटॉप मागते आणि त्यावर CCTV footage check करते. तर आता मात्र कलाच्या हाती मोठा पुरावा लागलेला असतो आणि ती अद्वैतला सुद्धा ते दाखवते. हे बघून मात्र आता दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.